विधानसभा निवडणुकीला पाच महिने शिल्लक आहेत. मात्र महायुतीमध्ये आतापासूनच जागा वाटपावरून खटके उडायला सुरुवात झाली आहे. छगन भुजबळांनी ऐंशी ते नव्वद जागांची मागणी केली आणि नव्या वादाला तोंड फुटलं. आता यावरून भाजपसह शिंदेंची शिवसेना सुद्धा आक्रमक झाली आहे. त्यामुळे महायुतीमध्ये पुढे आलबेल कायम राहणार का असाही प्रश्न आहे.
एवढ्या जागा मिळाल्या पाहिजेत हे त्यांना आपल्याला सांगावं लागेल.
मग भारतीय जनता पार्टीचे एकशे पाच आमदार आहेत, त्यांनी काय एकशे पाचच्या खाली येऊन त्या ठिकाणी पुढे जायचं का?
नसता त्यांनी ऐंशी नव्वद जागा मागितल्यात, मग आता आम्ही काहीतरी बोलायला पाहिजे. मग आम्ही जर बोललो की आम्हाला शंभर जागाचं कमिटमेंट आहे.
मला असंच पाहिजे, मला तसंच पाहिजे, मला एवढ्याच सीटा हव्या, हे असं एका नेत्याला शोभत नाही.
विधानसभेच्या जागा वाटपावरून महायुतीच्या ताटामध्ये काय वाढून ठेवलंय याची ही एक झलक आहे. लोकसभेच्या निकालापूर्वीच महायुतीमधील मित्रपक्ष शत्रुत्व वाढेल अशी भाषा करू लागले. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळांनी विधानसभेसाठी ऐंशी ते नव्वद जागांवरती दावा सांगत चर्चेला तोंड फोडलं. यावरून भाजपचे नेते nilesh rane ंनी आक्रमक भूमिका घेत भुजबळांवरती तुटून पडले.
भुजबळ साहेबांचं हे काय पहिलं वक् वक्तव्य नाही. अनेक वेळेला त्यांनी भारतीय जनता पक्षाला डिवचायचं काम केलं. आम्ही ऐकत होतो, इतके दिवस आम्ही ऐकतोच आहे, पण ऐकून ऐकून किती ऐकायचं, त्याला एक मर्यादा आहेत. आणि म्हणून मी म्हटलं की आपण जेव्हा एका अलायन्समध्ये येतो तर मला असंच पाहिजे, मला तसंच पाहिजे, मला एवढ्याच सीटा हव्या, हे असं एका नेत्याला शोभत नाही, एका मोठ्या नेत्याला शोभत नाही.
आदरणीय chhagan bhujbal साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, मंत्रिमंडळामध्ये महायुतीमध्ये ज्येष्ठ मंत्री आहेत. त्यांनी जी भूमिका मांडली ती पक्षाच्या बैठकीमध्ये मांडली होती आणि असे कितीतरी प्रसंग आहेत की nilesh rane आणि नितेश राणे यांच्या ट्विट किंवा वक्तव्यामुळे भारतीय जनता पार्टी अडचणीत आलेली आहे. याच्यापेक्षा फार त्यांना महत्व मी देऊ इच्छित नाही.
स्वबळावरती महाराष्ट्रामध्ये आपली सत्ता यावी हे भाजपचं जुनं स्वप्न आहे. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी भाजपने यंदा एकशे बावन्न पेक्षा अधिक जागा जिंकण्याचं टार्गेट ठेवलं. स्वबळावरती सत्ता आणण्यासाठी भाजपला किमान एकशे नव्वद ते दोनशे जागा लढवाव्या लागतील असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. मात्र महायुतीमध्ये तीन पक्ष असल्यामुळे विधानसभेच्या जागा वाटपामध्ये भाजपची चांगलीच कसोटी लागणार आहे. विधानसभा दोन हजार नऊ एकशे एकोणीस जागा लढवल्या, सेहेचाळीस जिंकल्या. दोन हजार चौदा दोनशे साठ एकशे बावीस, दोन हजार एकोणीस एकशे बावन्न एकशे पाच.
भारतीय जनता पार्टीचे एकशे पाच आमदार आहेत, त्यांनी काय एकशे पाचच्या खाली येऊन त्या ठिकाणी पुढे जायचं का? त्याच्यामुळे त्यांना जसं वाटतं तसं प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला वाटतं, नेत्याला वाटतं आणि त्यातून असणारी प्रचलित त्या ठिकाणची स्थिती, त्या ठिकाणचं असणारं प्रत्येकाचं स्थान, या सगळ्या गोष्टीचं अवलोकन करून त्या ठिकाणी निर्णय घ्यायचा असतो. जर त्यांच्या असणाऱ्या जागांपेक्षा वाढीवच्या पाहिजेत तर मग भारतीय जनता पार्टीला एकशे पाचच्या वर नकोत का?
अशा चर्चा सार्वजनिक ठिकाणी केल्यामुळं याचा परिणाम हा युतीमध्ये बेबनाव आहे की काय अशा प्रकारचा मॅसेज जायला होतो. गैरसमज पसरेल अशा स्टेटमेंट करू नये. नसता त्यांनी ऐंशी नव्वद जागा मागितल्यात, मग आता आम्ही काहीतरी बोलायला पाहिजे. मग आम्ही जर बोललो की आम्हाला शंभर जागाचं कमिटमेंट आहे, मग आणखीन काय, मग भाजप लढवणार आहे की नाही काही? म्हणून ह्या सगळ्या युतीच्या बोलणी या अधिवेशनाच्या नंतर ज्या होणार आहेत त्यावर त्यांनी बोललं असतं तर बरं झालं असतं.
दरम्यान भाजपसह शिंदेंच्या शिवसेनेने घेतलेल्या आक्रमक भूमिकेनंतर chhagan bhujbal काहीसे नरमले. राष्ट्रवादीच्या मेळाव्यामध्ये ऐंशी ते नव्वद जागांची मागणी करणाऱ्या भुजबळांनी आता भाजपच मोठा भाऊ असल्याचं मान्य केलंय.
योग्य तो वाटा जो आहे महाविकास महायुतीमध्ये जे आहे आपल्याला मिळाला पाहिजे. आम्हाला एवढ्या जागा मिळाल्या पाहिजेत हे त्यांना आपल्याला सांगावं लागेल. तेवढ्या मिळाल्या तर पन्नास साठ निवडून येणार हो. आणि फक्त आता तुमच्या पन्नासच आहे मग पन्नासच गेले, त्याच्यात काही गळाले म्हणजे आणखी खाली यायचं आपलं काम. तर तसं होताच कामा नये. त्यामुळे आता त्यांना सांगून टाका बाबा की हे आम्हाला आमचा वाटा जो आहे हा आम्हाला मिळाला पाहिजे.
उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी जी कमेंट केलेली आहे तिचं मी स्वागत करतो की बरोबर आहे, भाजप हा मोठा पक्ष आहे, बिग ब्रदर आहे आमच्या महायुतीमध्ये, त्यामुळे त्यांना जास्तच जागा मिळणार. आता एवढा का मी का मूर्ख नाही की त्यांना कमी जागा द्या आणि आम्हाला जास्त जागा द्या असं सांगणार. त्यांना जास्त जागा मिळणारच आणि त्यांनी त्या आणि त्यांना त्या दिल्याच पाहिजे.
लोकसभा निवडणुकीचा निकाल चार जून रोजी लागणार आहे. महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या फुटीनंतर झालेली ही पहिलीच निवडणूक आहे. त्यामुळे मतदारांचा कौल कोणाला मिळतो याकडे देशाचं लक्ष आहे. पण याच निकालावरती विधानसभा जागा वाटपाचं सूत्र अवलंबून असणार यामध्ये शंका नाही. कारण महायुतीतल्या कोणत्या पक्षाचा स्ट्राईक रेट किती असेल यावरती विधानसभेला जागा दिल्या जातील हे नक्की होईल. Bureau report, Pudhari news.